श्री स्वामी समर्थ. श्री गुरु लीलामृत कथासार अध्याय पाचवा, भाग दोन. वर्षभरातील सण, उत्सव आणि जयंत्या. आश्विन शुद्ध प्रतिपदेपासून शारदीय नवरात्र वा देवी नवरात्र सुरू होते आणि दसऱ्याच्या दिवशी त्याची सांगता होते. आश्विन शुद्ध पंचमीस ललिता पंचमी म्हणतात. या दिवशी ललिता देवीची पूजा करतात. आश्विन शुद्ध दशमीस विजयादशमी वा दसरा म्हणतात. या दिवशी सीमोल्लंघन करतात, आपट्याची पूजा करतात, देवपूजन, शमीपूजन करतात. याच दिवशी सायंकाळी बौद्ध जयंती साजरी करतात. आश्विन पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा म्हणतात. या दिवशी वरदलक्ष्मीची पूजा करतात. या दिवशी ज्येष्ठ अपत्याची आश्विनी करतात. त्याला नवीन कपडे घालून ओवाळतात. याच दिवसापासून कार्तिक स्नानास प्रारंभ होतो व कार्तिक पौर्णिमेस त्याची समाप्ती होते. आश्विन वद्य द्वादशीला गोवत्स द्वादशी म्हणतात. या दिवशी सुवासिनी सवत्स गायीची पूजा करतात. आश्विन वद्य चतुर्दशीला नरक चतुर्दशी म्हणतात. याच दिवशी श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला होता. या दिवशी अभ्यंग स्नान करून दीपोत्सव करतात. आश्विन वद्य अमावस्येला लक्ष्मीपूजन करतात. कार्तिक शुद्ध प्रतिपदेला वामनाने बळीला पाताळेचे राज्य दिले म्हणून बलिप्रतिपदा किंवा दिवाळी पाडवा म्हणतात. हा विक्रम संवत्सराचा वर्षारंभ दिवस होय. कार्तिक शुद्ध द्वितीयेला यमद्वितीया म्हणतात. या दिवशी यमुनेने आपल्या भावाला स्वगृही भोजन दिले होते. या दिवशी भाऊ बहिणीकडे जातो म्हणून या तिथीला भाऊबीज म्हणतात. कार्तिक शुद्ध द्वादशीला तुलसी विवाह संपन्न झाल्यानंतर चातुर्मासातील व्रतांची समाप्ती होते. कार्तिक शुद्ध चतुर्दशीला वैकुंठ चतुर्दशी तर कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरी पौर्णिमा म्हणतात. याच चतुर्दशीस विष्णुपूजन व अन्य दिवशी शिवाचे पूजन करतात, दीपोत्सव करतात. मार्गशुद्ध षष्टीला चंपाषष्ठी म्हणतात. या दिवशी शंकराने मार्तंड भैरव अवतार घेऊन चंपकवनात मणिमल्ला दैत्याचा वध केला होता. मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेस दत्तात्रेयांचा अवतार झाला म्हणून या दिवशी दत्त जयंती साजरी करतात. पौष शुद्ध पौर्णिमेस शाकंभरी व्रत साजरी करतात. या तिथीपासून माघ स्नानास आरंभ करतात. मकर संक्रांती हा पौष महिन्यातील एक महत्त्वाचा सण आहे. माघ शुद्ध चतुर्थी हा गणपतीचा म्हणजे धुंडीराजाचा जन्मदिवस. या दिवशी गणेश जयंती म्हणून साजरी करतात.
माघशुद्ध पंचमीला वसंत पंचमी म्हणतात. या तिथीपासून वसंतोत्सवास प्रारंभ होतो. माघशुद्ध सप्तमीला रथसप्तमी म्हणतात. या दिवशी सूर्याला तांबडी फुले अर्पून षोडशोपचार पूजा करतात. माघी पौर्णिमेला माघस्नानाची समाप्ती होते. माघ वद्य चतुर्दशी ही महाशिवरात्र म्हणून प्रख्यात आहे. या दिवशी शिवपूजन करून शिवलिंगावर रुद्राभिषेक करतात. रात्री जागरण व शिवभजन करतात. फाल्गुन शुद्ध पौर्णिमेस होळी पौर्णिमा किंवा हुताशनी पौर्णिमा म्हणतात. या दिवशी होलिकोत्सव साजरा करतात. फाल्गुन वद्य पंचमीला रंगपंचमी म्हणतात. हा वसंतोत्सवातीलच एक शुभ दिवस मानला जातो. या दिवशी सर्व मंडळी एकत्र येऊन आपापल्या मित्रांवर, आप्तेष्टांवर रंगांची उधळण करतात. अशा प्रकारे हे सर्व आपल्या मराठी हिंदू वर्षातील सण, उत्सव आणि जयंत्या आहेत आणि त्या सर्व आपण साजरा केल्या पाहिजेत. या ठिकाणी अध्याय पाचवा समाप्त झाला. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.